Hello friends, vlogs by Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. आज आपण परभणी जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत. परभणी जिल्ह्यामध्ये गेले 150 वर्ष जुनी परंपरा असलेला जो उरूस भरतो त्या उरुसाला आता सुरुवात झालेली आहे. वर्षीच्या उरुसामध्ये काय काय आलेले आहे तसेच दर्ग्याबद्दलही आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत आणि दर्शन पण करणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजे याही वर्षी उरुसाला सुरुवात झालेली आहे, थोडक्यात उरुसाबद्दल माहिती जाणून घेऊ. तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
मॅडम, आमचं नाव करण सुभाषराव रेंगे आहे. आम्ही मूळ प्रॉपर परभणीचेच आहोत.
हा.
या दर्ग्याचे पुजारी आहोत आम्ही.
अच्छा.
आमची 18वी पिढी आहे. 18वी पिढी चालू आहे. परंपरागत आम्हीच सेवा करतो.
ते म्हणजे आपल्याला काय काय असतं की आणि तुम्ही किती टाइम इथे असता असं पूजेसाठी?
आम्ही 24 तास इथंच राहतो.
हा.
पूजेमध्ये आपल्याला चादर वगैरे चढवल्या जाते, मन्नतचा नाडा बांधला जातो, नारळ फोडले जाते, शिरणीचा प्रसाद चढवावा लागतो बाबाला. या सर्व प्रकारच्या पूजेमध्ये असते. उरुसाला सध्या 100च्या वरी वर्ष झालेले आहेत. 115च्या 18 वर्ष झालेले आहेत.
अच्छा. आणि उरुसामध्ये काय काय असतं साधारण?
उरुसामध्ये मनोरंजनाचे स्टॉल्स, खाण्याचे स्टॉल्स, कव्वालीचे प्रोग्राम, सब हे वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. संदल असते, कलेक्टरच्या हस्ते शासकीय महापूजा.
हा, शासकीय महापूजा असते
हा, शासकीय संदल असते मानाचा. पुजाऱ्याला एक फेटा आणि त्यांच्या घरच्याला साडी किंवा चोळी हा, कलेक्टर साहेबाकडून.
त्यांच्याकडून येते, म्हणजे कलेक्टर ऑफिस कडून येते.
हो,
अच्छा. आणि त्यानंतर मग उरुसाला प्रारंभ होतो.
प्रारंभ होतो. तिथून 15 दिवस उरूस चालतो.
मी असं पण ऐकलेलं आहे की राष्ट्रीय एकात्मतेचे इथे उदाहरण घडते, म्हणजे इथे येणाऱ्यांना सर्वांनाच त्याचं दर्शन घडते.
हो, बरोबर. हो,
तर
बाबाचा सगळं मिळून पार पाडतो आम्ही उरूस.
अच्छा.
हिंदू मुस्लिम सर्व सर्व पार पाडतो आम्ही, सर्व मुस्लिम बांधव, हिंदू बांधव.
सर, साधारण किती दुरून भाविक येतात इथे?
महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण भारतातून इथं भाविक येतात.
तर आपण व्हिडिओमध्ये भाविकांची अल्लोट गर्दी पाहू शकतो. आता आपणही दर्शन घेतलेले आहे आणि यानंतर आता आपण उरुसामध्ये जाणार आहोत. तर उरुसामध्ये दर्ग्याच्या बाजूला प्रसादाचे स्टॉल लागलेले आहेत. तसेच आता इतर कोणकोणते स्टॉल आलेले आहेत ते आता आपण पाहूयात. तर व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो येथे भरपूर प्रमाणात प्रसादाचे स्टॉल आलेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी नारळ, प्रसाद, फूल सर्वच काही आपल्याला मिळते. तसेच उरुसामध्ये बांगड्यांचे स्टॉल आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. येथे काचेच्या ज्या बांगड्या आहेत त्या खूप छान मिळतात, त्यामुळे येथे महिला आवर्जून बांगड्या भरतात.
30 वर्ष झाले.
आणि काय काय असते आपल्याकडे विकायला?
नारळ, बेलफूल, प्रसाद.
परभणीच्या का?
नाही नाही, आम्ही टेंभुर्णीच्या.
टेंभुर्णी.
हा.
आणि तिकडून ना इथे येतात?
हो, तिथून इकडे.
दरवर्षी लावता दुकान?
हो, दरवर्षी लागतो.
ऐसे वाले लेंगे तो फैंसी में 450 का है और ऐसे वाले लेंगे तो 150। ये सामने वाला लेंगे ऐसे वाला 150। बच्चों को लेंगे तो 100 रुपीज़ का है, 100 रुपये। सब एकदम बढ़िया क्वालिटी मिलेगा, आप जैसे चाहिए वैसा मिल जाएगा। तो ये वाला भी एकदम बेस्ट है, 400 का है सिर्फ, 400 रुपये। वो वाला बताओ, वो बताओ। ऐसे वाला बड़ा बैग लेंगे, ट्रैवलिंग बैग ओनली 150, 150 रुपये सिर्फ। ऐसे वाले लेंगे ये वेडिंग फंक्शन में यूज़ करने के लिए ओनली 150, 150। ऐसे वाले चाहिए तो ऐसे वाला मिलेगा 200 का सिर्फ, ओनली 200। वो वहाँ ले लो, सैंपल वाले भी आए हुए, बड़े वाले 6 गोरी वाले वहाँ से लो। ये देखो ऐसे वाले लेंगे सिर्फ ओनली 100 रुपीज़ का है, सिर्फ 100 रुपये। ये ऐसे वाले लेंगे 150 रुपये सिर्फ। बेबी का लेंगे तो छोटे वाला जैसा हैंड पर्स भी रेगुलर इसका ओनली 150। ऐसे लेंगे तो ऐसे वाले भी आएंगे 150, 100, 200 का आएंगे। सहेली bag centre. Okay, thank you.
ये parbhani का मेला है, देखो उरूस है, 2 तारीख से स्टार्ट हो गया है, 15 तारीख तक चलेगा। एक नंबर मेला है, बढ़िया है। बच्चों के टॉयज अपने पास एक नंबर है सब। 100 रुपये से लेके तो 500 रुपये तक है। बड़े से छोटा मिलेगा, हर चीज़ मिलेगा अपने पास। ये बता दिए। मस्टन कार है, रिमोट कार है, अल्टी पल्टी है, कपाट है, बच्चों के लिए खिलौने हैं, टॉयज। इसके बम्बई सेल पे एक नंबर पे दुकान है अपनी।
उरुसामध्ये खेळणीचे स्टॉल, शोभेच्या वस्तू, घरगुती लागणारे जे साहित्य असतात त्याचे पण स्टॉल भरपूर प्रमाणात आलेले आहेत. तसेच येथे विविध प्रकारचे सेल पण लावण्यात आलेले आहेत. हा जो स्टॉल आहे तो खेळणीचा स्टॉल आहे आणि येथे जेवढ्या काही खेळणी आहेत त्या आपल्याला प्रत्येकी 100 रुपयामध्ये मिळणार आहेत. तसेच येथे हारमाल 25 रुपये, हारमाल 35 रुपये असे पण स्टॉल आहेत. विविध प्रकारच्या खेळणी पण येथे उपलब्ध आहेत. जर आपल्याला कॉस्मॅटिक खरेदी करायचे असतील तर त्याचे सुद्धा स्टॉल उरुसामध्ये आलेले आहेत. आणि या स्टॉलवरती 30 रुपये, 50 रुपये, 100 रुपये असे विविध सेल त्यांनी लावलेले आहेत.
हाँ, 280 फिक्स प्राइस.
उरुसामधील या स्टॉलवरती आपल्याला सुंदर आणि आकर्षक बाहुल्या पाहायला मिळाल्या आणि या जर आपल्याला खरेदी करायच्या असतील तर ही बाहुली 100 रुपयाला एक मिळते. आपण घरी रुखवतासाठी किंवा आपल्या घरी शोकेशमध्ये ठेवण्यासाठी पण ह्या घेऊ शकतो. तसेच लहान मुलांना खेळण्यासाठी इथे विविध प्रकारचे स्टॉल जसं की बलून, बबल्स गन असे विविध स्टॉल आपल्याला पाहायला मिळाले. हा जो स्टॉल आहे आपल्याला येथे जर शूज खरेदी करायचे असतील किंवा सँडल्स खरेदी करायचे असतील तर यांच्याकडे 200 रुपये, 150 रुपये, 100 रुपये असे विविध सेल आहेत. तसेच यावर्षी उरुसामध्ये फूड स्टॉल पण खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. आता सर्वांचे आवडतं म्हणजे आकाश पाळणे. तर यावर्षी उरुसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खूप उंच उंच असे आकाश पाळणे आलेले आहेत. ते कोणकोणते आहेत ते आता आपण पाहूया. उरुसामध्ये ब्रेक डान्स पण आलेला आहे आणि याला प्रत्येकी 70 रुपये तिकीट आहे. तसेच आपण हे जे सुंदर आणि आकर्षक लाईटने डेकोरेट केलेले पाहत आहोत तो म्हणजे मौत का कुआ आहे. तर यावर्षी उरुसामध्ये पन्नालालचा शो, जादूगारचा शो तसेच मौत का कुआ पण आलेला आहे. तर यावर्षीचा उरुसाचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.